तर बघा मैत्रिणींनो, आपल्या इथे ज्या दिवशी मटणाची भाजी करायची त्या दिवशी आपल्याला किती टेन्शन असतं की मटणाचं आपल्याला भाजी करायची म्हटल्यानंतर वा वाटण काढा, वाटण भाजा, वाटण वाटा, भरपूर असं आपल्याला धावपळ असते. पण आज आपण अशा पद्धतीची मटणाची भाजी करणार आहोत की फक्त आलं लसूण पेस्ट वापरून आपण अतिशय चविष्ट, चवदार असं स्वादिष्ट मटणाची भाजी आज आपण करणार आहोत. तुम्ही हवं असेल तर फक्त रबरबीत मस मटण करू शकता किंवा मटणाचा रस्सासुद्धा तुम्ही करू शकता, खूप छान होतो. चला तर मग तो कसा करायचा ते बघूया. तर मी सहाशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. एका बाजूला त्याची आपण जी चरबी असते ती काढून घेतलेली आहे. आता त्या तेवढ्या मटणासाठी आपण चार मध्यम आकाराचे कांदे अतिशय बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्ही मोठे जरी कापून घेतले तरीसुद्धा काही हरकत नाही, पण बारीक कापल्यामुळे मस्त असं छान असा त्यामध्ये मेल्ट होतो कांदा, अगदी विरघळून जातो. तर मग आता आपण फोडणीसाठी बघा मी भरपूर असं तेल घातलेलं आहे. आता त्याच्यासाठी आपण जिरे घेतले थोडेसे, नंतर दालचिनी घेतली, दोन लाल ही मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या आणि तमालपत्र घेतलेलं आहे. हे सगळं आपण आता तेलामध्ये टाकायचं आहे. आता मिरच्यांचे दोन दोन तुकडे करून मी त्यामध्ये टाकते. आता हे आपल्याला मस्त मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता त्यातच आपण थोडासा हिंगसुद्धा घालणार आहोत. तर आता हे तेलामध्ये छान असं आपण तळून घ्यायचं आहे. आता हा चिरलेला जो कांदा आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण मंद गॅसवरती हा कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे. मोठा गॅस करू नका. तर मंद गॅसवरती आता कांदा चांगला परतण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ. तर पाव चमचा मी मीठ टाकते, म्हणजे लवकर कांदा छान असा परतला जाईल. तर आता कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा. तर बघा आता कांदा अशा प्रकारे आपला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर एक मोठी कांडी मी लसणाची सोलून घेतली आणि अर्धा इंच आलं, तर ती बारीक पेस्ट केली. आता ती त्यामध्ये आपण टाकून मंद गॅसवरती छान त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. तर आता मंद गॅसवरती आपण हे परतून झाल्यानंतर आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत. बघा आता अशा पद्धतीने छान परतलं गेलेलं आहे. आता त्यात टाकूयात आपण थोडीशी हळद. आता हळदसुद्धा त्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊयात.
तर आता बघा हे सगळं असं छान असं परतून झालं की त्यामध्ये आता आपण मटणामधले आपण बाजूला काढून ठेवलेली जी चरबी होती, अतिशय बघा मऊ असते, पांढरी असते बघा, तर ती त्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा टाकायची. म्हणजे आता ही जी आहे चरबी आपण तेलामध्ये टाकली की आपल्या भाजीला छान असा तवंग येतो किंवा तरी येते आणि ती चरबी जी आहे ती त्यामध्ये जराशी मेल्ट होते. आता ती पण त्यामध्ये चांगली परतून घ्यायची. आता ती चांगली परतली की पुन्हा त्यात आता आपण टाकणार आहोत आपण आता सगळं हे मटण. आता मटण पण आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आता त्यात अगदी वाटीभर पाणी टाकायचं आहे गरम. आता या पाण्यामध्येच आपण आता दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्यावरती ठेवणार आहोत आपण झाकण. आता दहा ते पंधरा मिनिटामध्ये दोन तीन वेळा तुम्ही झाकण काढून एकदा मिक्स करायचं आहे, पुन्हा झाकण ठेवायचं. असं दहा ते पंधरा मिनिट आपण आता हे मटण त्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण पाणी टाकलं आहे ते सुद्धा पाणी आणि ह्या मटणालासुद्धा पाणी शि सुटतं, कारण मीठ वगैरे टाकलेलं आहे आपण. तर त्याच पाण्यामध्ये हे मटण छान असं मस्त शिजलं जातं, म्हणजेच ह्या मटणाला चांगली चव येते. पुन्हा असं झाकण ठेवून आपण हे परत शिजवून घ्यायचं आहे. तर आता बघा त्यातलं पाणी पण आता थोडंफार आटलेलं आहे. तर आता बघा सगळं पाणी आपण त्यातलं आटवून झालेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं परतून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालायचे. तर आता दोन चमचे मी धणे पावडर घालते, एक चमचा कांदा लसूण मसाला, नंतर एक चमचा बेडगी मिरची पावडर, नंतर चवीपुरतं मीठ, आपण अगोदरसुद्धा मीठ घातलेलं होतं त्यानुसारच तुम्ही घाला, आणि एक चमचा मी मटण मसाला घातलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हवं असेल तर तुम्ही थोडासा गरम मसालासुद्धा त्यामध्ये टाकू शकता, तर मी जास्त गरम मसाला वापरत नाही. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला आता हवं तेवढं पाणी घालायचं आहे. आपण आता जर रबरबीत भाजी तुम्हाला हवी असेल तर थोडंसं पाणी कमी घाला, पण मधून मधून चेक करून पहा. जर पाणी कमी वाटलं तर तुम्ही मधून मधून गरम पाणी त्यामध्ये घालू शकता. रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त घाला. आता अंदाज घेत घेत त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे. आणि आता झाकण ठेवून आपण मटण चांगलं छान असं शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. तर आता हे सगळं मिक्स करूयात आणि आता त्यावरती ठेवायचं आहे झाकण. तर मधून मधून आता आपण उघडून बघायचं आहे, हलवून घ्यायचं आहे, पाणी किती कमी जास्त आहे ते पाहायचं आहे. कमी असेल तर पाणी तुम्ही गरम पाणी त्यामध्ये टाकू शकता.
असं करत करत आपण आता हे मटण चांगलं शिजवून घ्यायचं. जवळपास अर्धा ते पाऊण तासामध्ये मध्यम गॅसवरती आपलं हे मटण छान असं शिजलं जातं. तर पुन्हा हलवायचं आहे. आता आपण रबरबीत भाजी करणार आहोत, जास्त कोरडी पण नाही आणि जास्त पातळ पण करणार नाही. आता मधून मधून तुम्ही काय करा, हे असं आपण मटण शिजलं आहे की नाही चेक करायचं. तर आता मी काटे चमच्याच्या साहाय्याने बघा एक हाडाचं पीस घ्यायचं आहे, तर त्यापासून हाडापासून जर मटण जर वेगळं झालं चमच्याने दाबून तर मटण शिजलं समजायचं. तर अजून थोडं बाकी होतं, त्यामुळे मी मंद गॅसवरती अगदी पाच दहा मिनिट पुन्हा अजून शिजवलेलं आहे. तर बघा आपलं अशा पद्धतीने आपलं मटण तयार झालेलं आहे, अगदी रबरबीत मस्त असं. तर पाहू शकताय अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी नक्कीच सुटतं. तर आपण थोडंसं जे रस्सा थोडासा ठेवलेला आहे भातासोबत खाण्यासाठी किंवा भाकरी पोळीसोबत किंवा रोटीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने हे मटण आपलं मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही हवं असेल तर थोडासा रस्सासुद्धा ठेवू शकता किंवा कोरडंही करू शकता. तर मस्त असं आपलं गरमागरम मटणाची भाजी किंवा मटण मटण मसाला तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा ही सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली? अतिशय सोपी, वाटण न वाटता अगदी आलं लसूण पेस्ट फक्त वापरून अतिशय मस्त असं आपला मटणाची भाजी तयार नक्कीच होते. फक्त त्याला शिजण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ लागतो. चला तर मग भेटूयात अशा सोप्या आणि छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.